हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. म्हणजे सगळ्यांना आवडते साबुदाण्याची खिचडी. आणि तर साबुदाणा भिजत टाकतानाच काय करायचं आहे ना, साबुदाणा बुडेल इतकंच पाणी टाकायचं आहे साबुदाण्यात. खूप जणी काय करतात ना, त्यावर अर्ध इंच 1 इंच वरपर्यंत पाणी घेतात. मग काय होतं, साबुदाणा तो खूप फुगतो आणि मग चिकट होते, मग खिचडी आहे ना अशी मोकळी नाही होत. आता बघा, मी साबुदाणा भिजवलाय पण पूर्ण साबुदाणा अगदी मोत्यासारखा मोकळा आहे. बघा, एक एक साबुदाणा पूर्ण मोकळा आहे. हा असाच साबुदाणा भिजलेला हवा. जेव्हा आपण खूप जास्ती पाणी टाकतो ना त्यावेळेस साबुदाणा चिकट होतो. साबुदाण्यात पाण्याचं प्रमाण खूप महत्त्वाचं असतं. मी आता हा रात्रभर हा साबुदाणा भिजत टाकलेला आहे. हा 300 ते 350 ग्रॅम 3 माणसांसाठी योग्य आहे. यात टाकून घ्यायचं आपल्याला 1 चमचा मीठ आणि 1 चमचा साखर. मीठ आणि साखर छान असं परत मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. आता आपल्याला काय करायचंय, थोडंसं आलं जे आहे ना, अर्धा चमचा आलं ते इथेच घ्यायचंय टाकून खालीच, आणि अर्धा चमचा मिरची. मिरची पण मी काय केले, बारीक करून ठेवलेली आहे. दाण्याचं कूट, दाण्याचं कूट पण मी काय केलंय, 2 चमचे इथेच कालवून घेणार आहे हे सगळं. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. जेव्हा आपण या पद्धतीने खिचडी करतो ना तेव्हा खिचडी खूप छान तयार होते. आणि आता आपल्याला यातच पिळून घ्यायचंय अर्ध लिंबू कापायला. आणि कढईत 1 ते 1.5 पळी शेंगदाणा तेल टाकून घेतलेले. तुम्ही इथे तूपही टाकून घेऊ शकता, पण टाकून घ्यायचंय त्यात 1 चमचा जिरं. जिरं तुम्ही खात असाल तर टाका, कोणी कोणी जिरं नाही खात उपवासाला तर नाही टाकलं तरी चालेल. अर्धा चमचा आलं आपण खिचडीत टाकलेलं होतं, म्हणजे सॉरी, आपण अर्धा चमचा आलं साबुदाण्यात कालवून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मिरचीची पेस्ट अशी करून घेतलेली आहे, ती अर्धा चमचा इकडे टाकली आहे आणि अर्धा चमचा तेलात टाकलेली आहे फोडणीसाठी. एकच सेकंद, खूप नाही लाल करून घ्यायचंय, तर खूप घ्यायचे आहेत आपल्याला. मी असे बारीक काकऱ्या करून घेतलेल्या आहेत बटाट्याच्या, त्या टाकून घ्यायच्या. बटाटा टाकला ना खिचडी की खिचडी खूप छान मऊ राहते दिवसभर. तुम्हाला जर डब्याला द्यायची असेल ना तर तुम्ही अवश्य असं बटाटा टाका, म्हणजे खिचडी मऊ राहते. बटाट्यापुरतं त्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. बारीक चकत्या करून घ्यायच्या, खूप जाड नाही करायचं आहे बटाटा. आता बघा, बटाटा छान ब्राऊन झालेला आहे. आता आपण टाकून घ्यायचं यात साबुदाणा सगळं.
आता गॅस मीडियम करायचा आहे. खिचडी एक 3 ते 4 मिनिटं छान वाफवून घ्यायची. आता बघा 3 मिनिटं झालेली आहे. छान अशी वाफ एक आपली आलेली आहे खिचडीला. कलर पण छान बदललाय बघा आणि मोकळी पण झालेली आहे. आता काय करायचं आपल्याला, आपण 2च चमचे दाण्याचं कूट घालून घेतलेलं होतं. आता परत 1 चमचा तुमच्या अंदाजानुसार किती हवं तुम्हाला, 1 ते 1.5 चमचा दाण्याचं कूट घालून घ्यायचंय. हा माझा छोटा चमचा आहे. पहिले थोडंसं घालायचं आणि नंतर परत थोडीशी एक वाफ येऊन गेली की दाण्याचं कूट घालायचं, म्हणजे खिचडी खूप मोकळी अशी छान फडफडीत होते. बघा खिचडी किती छान मोकळी झाली एकदम, प्रत्येक साबुदाणा मोकळा झालेला आहे. तिची आहे कोथिंबीर आणि फक्त 2 मिनिटं परत वाफ द्यायची आहे आणि आपली खिचडी तयार आहे. बघा मी तुम्हाला आज अजून एक छान खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे काकडीची भाजी. तर काकडीची भाजी ना उपवासाला खूप छान लागते खायला आणि मुख्य म्हणजे पोटभरीची पण होते. तुमच्या याच्यात जर उपवासामुळे पाण्याची कमतरता वाटत असेल, तुम्हाला अशक्तपणा वाटत असेल तर तुम्ही काकडीची भाजी जरूर खा. काकडीच्या भाजीने आपल्या शरीरातली पाण्याची कमी दूर होते, त्यामुळे काकडीची भाजी अवश्य खायची. म्हणजे तुम्ही खिचडी नाही काही नाही खाल्लं, नुसती काकडीची भाजी खाल्ली ना तरी छान लागते. तर 3 ते 4 काकडी मी छान सालून घेतलेले आहेत आणि अशा बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. 2 चमचे तूप टाकून घ्यायचंय. ही भाजी तुपातच खूप छान लागते, तुम्ही तेलातही करू शकता पण तुपात खूप छान लागते. आपलं की अर्धा चमचा टाकून घ्यायची जिरं. तुमच्याकडे जिरं खात नसाल तर तुम्ही स्किप करू शकता. अर्धा चमचा टाकून घ्यायचा आहे आलं, 1 चमचा तिखट. तुम्ही मिरचीची पेस्ट केलेली आहे ही, तुम्ही मिरचीचे तुकडे घालू शकता किंवा मग तुमच्याकडे जर मिरची लहान मुलं खाणार असाल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल किंवा मग थोडंसं अगदी उपवासाचं तुमच्याकडे लाल तिखट असेल ते टाकलं तरी चालेल. आता खूप नाही मिरची जळू द्यायची, लगेच आपल्याला टाकून घ्यायची काकडी. मी साखर टाकून घेणार आहे, तुमच्याकडे आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल, पण चव छान येते. काकडीच्या भाजीला मीठ कमी लागतं म्हणून चवीनुसार टाकायचं आहे. मी ते अर्धाच चमचा मीठ टाकतेय. तर भाजी कोरडी आवडत असेल ना तर तुम्ही असंच झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटं फक्त भाजी वाफवून घ्यायची आहे. आणि जर पाणी म्हणजे पाणी घालून रश्श्याची भाजी आवडत असेल, थोडासा रस्सा खिचडी बरोबर थोडासा रस्सा असेल तर भाजी छान झाकण ठेवून मीडियम गॅसवर एक 3 ते 4 मिनिटं भाजी छान शिजून घ्यायची आहे. बघा आता 3 ते 4 मिनिटं झालेली आहे.
मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. थोडीशी अशी दाबून बघायची चमच्याने. बघा, छान शिजलेली आहे. दोन तुकडे होतात ते म्हणजे भाजी छान शिजलेली आहे. आता टाकून घ्यायचंय त्यात 1 चमचा दाण्याचं कूट. दाण्याचं कूट तुम्ही कमी अधिक चवीनुसार करू शकता, तुम्हाला कसं आवडतं तसं. किंवा मग इथे दाण्याचं कूट न टाकता तुम्ही ओलं खोबरं टाकलं तरी खूप छान लागते भाजी. थोडीशी टाकून घ्यायची आहे कोथिंबीर आणि मस्त अशी आपली काकडीची भाजी तयार आहे. बघा, आपली खिचडी पण खूप छान तयार झालेली आहे, अजिबात चिकट झालेली नाहीये, एकदम असा मोकळा पूर्ण साबुदाणा झालेला आहे. खूप छान अशी खिचडी पण तयार झालेली आहे आणि काकडीची भाजी पण तयार झालेली आहे. माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, शेअर, लाईक नक्की करा. धन्यवाद.